फॅमिली फिजिशियन, लेखिका, कवयित्री, व्याख्याता, सिंगर असं बहुरंग व्यक्तिमत्व लाभलेल्या माननीय डॉक्टर सौ राजमा इसाक नदाफ, सांगली यांना वाढदिवसाच्या अनंत अनंत शुभेच्छा. मॅडम, येणाऱ्या वर्षात आपणास सौख्य, समृद्धी, उत्तम आरोग्य लाभो. आपल्या हातून असंच समाजकार्य घडत राहो. आपली उत्तरोत्तर प्रगती व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपणास वाढदिवसाच्या मंगलमय सदिच्छा. शुभेच्छुक तेज खबर न्यूज चॅनेलचे मुख्य संपादक माननीय श्री हुमायून नदाफ, दैनिक ग्रामदेवताचे संपादक माननीय श्री सखाराम जाधव, तेज खबर न्यूज चॅनेलचे कार्यकारी संपादक माननीय श्री अनिल पुजारी, तेज खबर न्यूज चॅनेलचे उपसंपादक माननीय श्री रणजित देवणे, तेज खबर न्यूज चॅनेलचे रेंदाळ प्रतिनिधी माननीय श्री संतोष शिंगे, तेज खबर न्यूज चॅनेलचे टाकवडे प्रतिनिधी माननीय श्री राजेंद्र कांबळे, तेज खबर न्यूज चॅनेलचे मानकापूर प्रतिनिधी माननीय श्री शिवाजी येडवान व सर्व तेज खबर न्यूज चॅनेल परिवार. नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत. मी योगेश रेंदाळकर. पाहुयात आजच्या महत्त्वपूर्ण घडामोडी. साजनी येथे वैष्णवी पेट्रोलिक्स पंपाचा उद्घाटन सोहळा मोठा थाटात संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. नवमहाराष्ट्र सहकारी सुतगिरणी साजनीजवळ सरपंच राजू मगदूम व समस्त मगदूम परिवारांच्या वतीने वैष्णवी पेट्रोलिक्स पंपाचा उद्घाटन सोहळा माजी मंत्री, माजी आमदार प्रकाशअण्णा आवाडे, आमदार विनयरावजी कोरे सावकर, हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार डॉक्टर राहुलजी आवाडे साहेब यांच्या शुभहस्ते अत्यंत उत्साहात संपन्न झाला. वैष्णवी पेट्रोलिक्स पंपाचे उद्घाटन करून राजू मगदूम यांना त्यांच्या नवीन उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. या पंपामुळे परिसरातील नागरिकांना दर्जेदार सेवा उपलब्ध होईल आणि स्थानिक विकासाला गती मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमात हातकणंगले तालुक्याचे नूतन आमदार माननीय दलित मित्र अशोकरावजी माने, कल्लाप्पाण्णा आवाडे, इचलकरंजी जनता बँकेचे चेअरमन स्वप्नीलदादा आवाडे, माजी नगराध्यक्ष सौ किशोरीताई आवाडे, सौ वैशाली आवाडे वहिनी, सौ मौसमी आवाडे वहिनी, प्रांताधिकारी मौसमी बेर्डे चौगुले, प्रांताधिकारी समीर शिंगटे, माजी नगराध्यक्ष नीता माने, कल्लाप्पाण्णा आवाडे, जवाहर शेतकरी सहकार साखर कारखाने vice chairman Shri Babasaheb Chougule, sales manager Kolhapur BPCL माननीय श्री नानासाहेब सुगावकर, आकाश गुंडे, रेंदाळ ग्रामपंचायतचे माजी पाणीपुरवठा सभापती राजकुमार नाईक, तानाजी पाटील, सिकंदर मुजावर, शीतल पोतदार, शिवाजी कोळी व स्थानिक नागरिक, व्यापारी वर्ग आणि मान्यवरांची उपस्थिती उत्साहपूर्ण ठरली. वैष्णवी पेट्रोलिक्स पंपाच्या यशस्वी वाटचालीसाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. सविस्तर बातमीसाठी वार्ताहर श्री संतोष शिंगे.